नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2026 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आजच्या लिलाव सुरू होताच बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये एक हलकी मामूलीची वाढ बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात सध्या दुपारपर्यंत कापसाचे काय बाजारभाव होते, आजची सविस्तर कापूस ताजे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी सिंधी सेलू. या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा बघायला मिळाली असून लांब धाग्याच्या सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव होते 8050 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर कमीत कमी दर होते 7500, तर सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा. या ठिकाणी जबरदस्त आवक मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे 8600 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर दुपारपर्यंत 7200 रुपयापर्यंत मिळालेले असून सर्वसाधारण दर होते 7800, तर जास्तीत जास्त दर 8005 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक 120 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7775 रुपये. त्यानंतर घाटंजी कापूस LRA medium staple आवक आलेली आहे मित्रांनो 550 क्विंटल कापसाची. या ठिकाणी कमीत कमी दर 7575 रुपये, सर्वसाधारण दर होते 7650, तर जास्तीत जास्त दर 7720 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल आवक या ठिकाणी 650 क्विंटलची आलेली आहे. कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 7850, तर जास्तीत जास्त दर 7900. त्यानंतर बाजार समिती कळमेश्वर जिल्हा नागपूर कापूस आवक या ठिकाणी 800 क्विंटलची, कमीत कमी दर 7275 रुपये, सर्वसाधारण दर होते 7420, तर जास्तीत जास्त दर 7800. त्यानंतर बाजार समिती भिवापूर कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल आवक या ठिकाणी मित्रांनो जवळपास 820 क्विंटलची आलेली आहे. कमीत कमी दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7720, तर जास्तीत जास्त दर 7840 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 long staple आवक आहे 543 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7700, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7875 रुपये. त्यानंतर राळेगाव जिल्हा यवतमाळ कापूस लोकल 6000 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7475 रुपये, सर्वसाधारण दर होते 7830, तर जास्तीत जास्त दर 8005 रुपये. त्यानंतर जालना बाजार समिती कापूस हायब्रिड 388 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7850, तर जास्तीत जास्त दर 8000 रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती कापूस लोकल 150 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7660 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7820 रुपये. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो भद्रावती कापूस लोकल 250 क्विंटल कापूस आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7600, तर जास्तीत जास्त दर 8000 रुपये. त्यानंतर वणी कापूस लोकल आवक या ठिकाणी 450 क्विंटलची आलेली आहे मित्रांनो. दुपारपर्यंत कमीत कमी दर फक्त 7200 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर होते 7500, तर सर्वसाधारण दर 7420 रुपये. या ठिकाणी कापूस बाजारभावामध्ये थोडा दबाव बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. कमीत कमी दर निघालेले आहे 7368 रुपये, सर्वसाधारण दर 7420, तर जास्तीत जास्त दर 7475. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो नंदुरबार. आवक या ठिकाणी आलेली आहे 450 क्विंटल कापसाची. कमीत कमी दर 7820 रुपये, सर्वसाधारण दर होते 7990, तर जास्तीत जास्त दर 8010 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या राज्यात बाजारभाव निघालेले आहे. तर हे होते मित्रांनो आज दुपारपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. त्याचबरोबर मित्रांनो रेंटच्या आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये 400 ते 500 रुपये प्रति क्विंटलचा फरक आजच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळालेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा बाजार समित्यांच्या बाजारभाव जर बघितले तर स्थिरावलेले असून कुठेतरी आगामी काळामध्ये हलकीशी वाढ येण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाचे काय बाजारभाव आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.